मन मंदिरा गजर भक्तीचा.
चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं चरित्र जीवाचं कल्याण करणार आहे. रामकथा जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी रामकथा प्रपंचामधील सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे. तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं एकमेव साधन आहे. असे ही सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा राजेश्वराच्या दरबारामध्ये राजुरेश्वर भगवान आणि पुढे गणेश जयंतीचं औचित्य साधून इथल्या सर्व संयोजक मंडळींनी मला कथेचं दिलेलं निमंत्रण बारा वर्षानंतर त्यांचं ठरलेलं आहे. बारा वर्षांनी बाबा बोलवायचा, बारा वर्ष झाले. मागच्या रामकथेच्या वेळेला धावपळ करणारे आमचे वैकुंठवासी हरिभक्तीपरायण भगवान महाराज होते, ते स्वर्गवासी झाले. अधूनमधून सारखं स्मरण आमच्या सास्ते महाराजांनी करून दिलं. सर्व संयोजक मंडळींनी येऊन मला निमंत्रण दिलं. आणि विशेष म्हणजे सन्माननीय रावसाहेब दानवे, दानवे पाटलांनी या रामकथेचा आग्रह धरला, जे ज्ञानेश्वरी पारायण समितीचे अध्यक्ष आहेत आणि ते आज उपस्थित नसले तरी दानवे ताईंनी येऊन या कार्यक्रमाचा शुभारंभ पूजाविधी कार्यक्रम केलेला आहे. संयोजकांनी दिलेल्या निमंत्रणामुळे तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने सर्व संयोजक मंडळी, महाराज मंडळी, उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी या सर्वांच्या एकत्रीकरणानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य, अतिशय सुंदर नियोजन संयोजक मंडळींनी केलं. आमचा लाडका सोमनाथ, त्याची साऊंड सिस्टीम आहे, त्यालाही धन्यवाद.
आज प्रथम दिवस आहे. ज्या ग्रंथावर आपणाला चिंतन करायचं आहे त्या ग्रंथाचं नाव तुलसी रामायण. संत गोस्वामी तुलसीदासजींनी लिहिलं म्हणून तुलसी रामायण. पण एक पुन्हा नाव आहे रामचरित मानस. रामाचं चरित्र योग्य श्रोता मिळेपर्यंत शिवजींनी आपल्या मनात ठेवलं होतं आणि योग्य श्रोता पार्वती प्राप्त झाल्यानंतर प्रगट केलं आणि म्हणून ग्रंथाला यथार्थ नाव दिलं रामचरित मानस. दुसरा एक भाव आहे, मानस सरोवराची उपमा या ग्रंथाला दिलेली आहे. पण मानस सरोवर उपमेला कमी पडतं. याचं कारण मानस सरोवरामध्ये स्नानाला जावं लागतं, हे मानस भक्ताच्या घरी येतं. मानस सरोवरामध्ये पाणी आहे, इथे सिद्ध संताची वाणी आहे. मानस सरोवरामध्ये विहार करणारे राजहंस आहे, इथे आनंद उपभोगणारे परमहंस आहे. मानस सरोवरामध्ये स्नान करताना अनवधानाने पाय घसरल्या गेला तर बुडण्याची भीती आहे. इथे सात दिवस जो बुडाला त्याचा बेडा पार आहे. म्हणून यथार्थ नाव आहे रामचरित मानस. एक महत्वाचा प्रश्न आहे की असा कोण आमच्या देशात आहे ज्याला रामायण माहिती नाही? लहान मुलांपासून थेट म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांना रामकथेची पूर्ण कल्पना आहे. एक राजा दशरथ होता, त्याला चार मुलं होती. थोरलं वनवासात गेलं, त्याची पत्नी त्याच्या मागं गेली, भाऊ लक्ष्मण गेला, सीतेला रावणाने चोरलं, मग रावणासोबत युद्ध झालं, रावणा राम मारून राम अयोध्येत आला आणि राज्यावर बसला. ही सगळे माहिती असून सुद्धा याचं कारण आहे रामकथा म्हणजे आमच्या जीवनातल्या प्रश्नांची उत्तर आहे आणि आज त्याची नितांत गरज आहे. थोडा विचार करा, वाईट या गोष्टीचं वाटतं, काही संबंध नसलेल्या मित्रांच्यासाठी आमचा लाखो रुपयाचा चुराडा चालतो आणि रक्ताचं नातं असलेल्या सख्ख्या भावाच्या घशात वीतभऱ्या बांधासाठी कुऱ्हाडी चालतात. रामायण यासाठी ऐकायचं आहे. कोण म्हणतंय तुम्हाला मैत्री करू नका?
पण विनंती आहे, भावाला डावलून करू नका, कारण मित्र पैशानं मिळत असतात, भावाची खरेदी होत नसते. आणि भावाचं प्रेम हे मित्र देऊ शकत नाही. ते गुटख्याच्या पुड्या चघळण्यासाठी टोळकं तुमच्या भोवताल टपरीच्या पुढं उभं राहिलेलं असते, त्यांना बाकीचं काही देणं घेणं नाही. भाऊ म्हणजे एका मायच्या पोटातून आलेले असतात, हे रक्ताचं नातं असते. हे प्रेम मित्र देऊ शकत नाही. आपण ज्यावर बोलणार आहोत, चिंतन करणार आहोत, त्या भावांचा विचार करा. हे सख्खे भाऊ नाही अश्विन, सावत्र आहे. सावत्र राम कौशल्येचा आहे, लक्ष्मण सुमित्रेचा आहे, भरत कैकईचा आहे. पण सावत्र भावासाठी सख्या मायचा संबंध तोडतो, त्याचं नाव भरत आहे. हे बंधू प्रेम. रामचंद्र प्रभू आणि लक्ष्मणजी जेव्हा मिथिला नगरीत जातात, बरं का रोहिदास, उद्या सीता स्वयंवर आहे. राम लक्ष्मण विश्वामित्राच्या पायाची सेवा करू लागले. रात्रीच्या वेळी विश्वामित्र म्हणाले, जाओ राघव शयन करो. आणि मग गुरुदेवाला नमस्कार करून दोघही भाऊ आपल्या शयन कक्षात आले. सासूरवाडीचं सांगतोय. आणि लक्ष्मण पायशाकडे बसला आणि रामाच्या पायाची सेवा करू लागला. सावत्र भाऊ, पंधरा वर्षाचं वय दोघाचंही. आणि जेव्हा पाय चपू लागला लक्ष्मण पायशाकडे बसून, तेव्हा रामचंद्र म्हणाले, लखन रात दिन सेवा ही सेवा करता है और जाओ शयन करो. भैया, मेरी माँ सुमित्रा देवी ने कहा है कि लखन तू मेरी गोद में था तो तुम्हारे पिताजी को मैंने यही कहा था कि मेरी गोद में से जो बेटा जन्म लेगा वो जिंदगी भर बड़े भाई की सेवा करेगा. तुमच्या सेवेसाठी माझा जन्म झालाय देवा. मध्यरात्र झाली, लक्ष्मणाची सेवा चालू आहे. लक्ष्मणाच्या मांडीवर रामाची पावलं आहे. रामचंद्राला गाढ झोप लागली. काय झालं एकाएकी कोणास माहीत. लक्ष्मणाच्या डोळ्याला घळघळ घळघळ धारा लागल्या आणि ते गरम अश्रू मांडीवर असणाऱ्या प्रभूच्या चरणावर पडले आणि प्रभूला जाग आली. मध्यरात्री प्रभूने बघितलं लक्ष्मण रडतोय. उठून बसले. लखन, तबीयत बिगड़ गई क्या? नहीं भैया. तो पिताजी की याद आई? नहीं. माँ कौशल्या देवी, सुमित्रा देवी, कैकेयी देवी की याद? नहीं भैया, आप ही मेरे माँ बाप है और आप मेरे साथ रहने के बाद लखन को दुनिया के किसी माँ बाप की याद नहीं आती. अरे तो रोता क्यों, सोता क्यों नहीं, आधी रात हो गई. भैया मेरा विश्वास हो गया, कल धनुष तुम्हारे हाथों से टूटने वाला है. अरे तो खुशी की बात है, आगे की सुनो भैया. धनुष तुम्हारे हाथों से टूटेगा तो सीता आपको माला पहनाएगी, हाँ, वो तुम्हारी पत्नी बनेगी, हाँ, वो मेरी भाभी होगी, हाँ, और कल मैं चरण सेवा करने आऊंगा तो भाभी दरवाजे पे खड़ी रहकर मुझे रोकेगी, मत आओ लखन, चरण सेवा का पूरा अधिकार मेरा है, तुम्हारा नहीं. खबरदार जिंदगी में कभी चरण सेवा करने आया तो. तो मुझे लगता है भैया कि मेरे राम भैया के चरण की लखन, राम भैया के चरण सेवा की लखन की अंतिम रात है. ये सेवा मुझे कल से नहीं मिलने वाली, तो मेरे जीने में क्या अर्थ है? थोडा विचार करा. एक सावत्र भाऊ उद्यापासून आपल्या भावाच्या चरणाची सेवा मिळणार नाही म्हणून रात्री बारा वाजता रडतो आणि इथं सक्का भाऊ वीत भऱ्या धुऱ्यासाठी आपल्या भावाच्या घशात कुऱ्हाड घालतो. रामायण यासाठी ऐकायचं आहे, करमणुकीसाठी नाही, मनोरंजनासाठी नाही. तुलसीदासजी प्रथमतः गणेशजीला वंदन करतात. कोणीही व्यापारी असो की शेतकरी, कीर्तनकार असो की तमाशा मंडळ, कादंबरी लिहिणारा असो की ज्ञानेश्वरी, प्रत्येकाने पहिलं वंदन गणेशाला केलेलं आहे. कारण गणेशजी हा विघ्नहर्ता देव आहे. आपण मंदिरात गेलो म्हणजे सहज सहज वर लक्ष द्या, तिथे लिहिलेला असतो मंत्र, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव, विघ्नहर्ता देव गणपती आहे. म्हणून तमाशा मंडळ असलं सासते तरी त्यांचाही पहिला गणच असतो भाऊ, गवळण नंतर, आणि मग रातभर लावतात सोमनाथ, त्याला वग म्हणतात. पण पहिला डफावर थाप टाकून रात्रभर उठू देत नाही माणसांना. काही साधी कला आहे का त्यांची? ओम नमो तुमोरेश्वरा गिरिज गोवरा पिता शंकरा रिद्धीच्या वरा धाव गा पाव तुझ्या चरणी आमुचा भाव. बस आपलं कामापुरतं रे, कामापुरतं.
हे ऐकलेले लोक आहे जुने, त्यांनाही माहिती आहे. असतो की नाही गण? ओम नमो तुमोरेश्वरा गिरिज कुवरा पिता शंकरा रिद्धीच्या वरा. अरे धाव गा पाव डफावर थाप टाकू तुझ्या चरणी आमुचा भाव. म्हणजे तमाशा मंडळ असलं तरी भालेरावजी पहिलं वंदन गणपतीला. कीर्तनकार असू द्या, प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराची या सुता चरणावरी ठेवणी माथा. कुठे पहिलं वंदन.
मन मंदिरा गजर भक्तीचा.